नमस्कार भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अक्कलकोटचे श्री Swami Samarth महाराजांची थोडक्यात पण अर्थपूर्ण माहिती. श्री Swami Samarth हे दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. त्यांनी अक्कलकोट नगरीत अनेक वर्ष वास्तव्य करून भक्तांना मार्गदर्शन, संरक्षण आणि आशीर्वाद दिले. स्वामी समर्थांचे जीवन हे त्याग, करुणा, संयम आणि भक्ती यांचे जिवंत उदाहरण आहे. ते नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अनेक भक्तांच्या जीवनात स्वामींनी संकटांच्या काळात चमत्कारिक मदत केली आहे. आजही आपण पाहतो, लाखो भक्त स्वामी समर्थांच्या नावावर अपार श्रद्धा ठेवतात. जर मन अस्वस्थ असेल, जर आयुष्यात अडचणी असतील, तर मनापासून श्री Swami Samarth असे नामस्मरण करा. स्वामी निश्चित मार्ग दाखवतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री Swami Samarth. जय जय श्री Swami Samarth.